तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर आणि परत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता की आपल्या शेवग्याच्या प्लॉटला कशा प्रकारे सेटिंग सुरू आहे. फ्लावरिंग एकदम म्हणजे भरपूर प्रमाणात फ्ला फ्लावरिंग आहे आणि सेटिंगसुद्धा चालू आहे. बघू शकता तुम्ही, फुल फ्लावरिंग आहे अशा प्रकारे. हे बघू शकता सेटिंग पण तुम्ही, एकदम क्वालिटीचे शेंगा आहेत. सध्या रेट पण चांगला आहे, सत्तर रुपये, सत्तर ते ऐंशी रुपये किलोप्रमाणे रेट सुरू आहे आता. हा जो आहे आपला ओडिसी थ्री जातीचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता सेटिंग आणि फ्लावरिंग फुल लोडमध्ये आता सेटिंग सुरू आहे. हे पहा, एकदम क्वालिटीच्या आणि लांब लचक शेंगा आहेत मित्रांनो. अख्ख्या प्लॉटची, संपूर्ण प्लॉटची हीच कंडिशन आहे सध्या. एक, एक ते दीड टनापर्यंत माल गेला आहे आपला आतापर्यंत. हेतून पुढची जी सेटिंग आहे ती भरपूर प्रमाणात लागलेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यामधली जी सेटिंग होती ती थोडी कमी होती, परंतु आता जी नवीन सेटिंग आहे ती भरपूर आहे. असं अशा प्रकारे बघू शकतो तुम्ही नवीन सेटिंग. आता उन्हाचं प्रमाण वाढल्यामुळे तर सेटिंग आणि मधमाशीचं प्रमाण पण प्लॉटमध्ये वाढलेलं आहे, त्यामुळे सेटिंग होण्यास बरीच मदत होते. तुम्ही बघू शकता की प्लॉटची पूर्ण जी कंडिशन आहे ती अशा प्रकारे आहे. ते पुढच्या चार पाच दिवसामध्ये एक दोन टनाच्या आसपास माल निघेल आपण प्लॉटमध्ये. पूर्णपणे एक्सपोर्ट क्वालिटीची शेंगा ज्या आहेत आहेत बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे शेंगा आहेत. पुढच्या चार दिवसामध्ये दोन टनाच्या आसपास माल निघेल आपल्या प्लॉटमध्ये. हा जो आहे आपला एक चार एकरचा प्लॉट आहे, सोळा बाय आठवर. बघू शकता नवीन सेटिंग कशी लागलेली आहे. एक पंधरा दिवसामध्ये एक पूर्णपणे प्लॉट सेटिंग होईल.
तर ह्याला जे खताचं शेड्यूल आहे ते बारा एकसष्ट झिरो बावन्न चौतीस असं सुरू आहे. आणि फवारणीमध्ये साधे एक तर साधे बुरशीनाशक आणि आपलं साधे कीटकनाशक घ्यायचं स्प्रेइंगसाठी, जेणेकरून फुलगळ होणार नाही, थ्रिपचा अटॅक होणार नाही. स्प्रेइंगमध्ये तुम्ही बुरशीनाशक कस्टुडिया घेऊ शकता, चांगलं आहे कस्टुडिया. आमिस्टार टॉप घेऊ शकता, रोको घेऊ शकता. आणि कीटकनाशक जर म्हणलं तर एकदम भारी कीटकनाशक म्हणजे अळीसाठी थ्रिप्ससाठी म्हणलं तर ट्रेसर घ्या, डेलिगेट आहे. असे आलटून पालटून स्प्रे घेत राहायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्या प्लॉटची कंडिशन आहे आज, बघू शकता. असं लांब बघा शेंगा, शेंगाची क्वालिटी कशी आहे बघू शकता तुम्ही. शेंगा एकदम क्वालिटीच्या शेंगा आहेत, सरळ लांब लचक. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन टॉपिकवर. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करत जावा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.